महाराजांनी विचारलं इंदलकरांना, एवढा सुंदर रायगड बांधला, इंदलकर काय देऊ? महाराज, मी या किल्ल्यावरती जगदीश्वराचं मंदिर बांधलंय. त्या मंदिराच्या पायरीला फक्त मला दगड लावायचा आणि त्याच्यावरती माझं नाव कोरायची फक्त अनुमती द्या. महाराज म्हणले, काय मागितलं? सोन्याचं कडे, सोन्याची तलवार नाही मागितली. मागून मागून काय? दगडावरती फक्त नाव कोराची अनुमती हा द्या महाराज. महाराजांनी दिली. आजही रायगडावरती गेल्यावरती त्या जगदीश्वराच्या मंदिराच्या पहिल्या पायरीवरती दगड आहे. त्या पायरीवरती एका इंजिनियरचं फार सुंदर असं वाक्य आहे. ते वाक्य असं आहे, सेवेचे ठायी तत्पर हिरोजी इंदुलकर. महाराजांनी विचारलं इंदलकरांना, एवढा सुंदर रायगड बांधला, इंदलकर काय देऊ? महाराज, मी या किल्ल्यावरती जगदीश्वराचं मंदिर बांधलंय. त्या मंदिराच्या पायरीला फक्त मला दगड लावायचा आणि त्याच्यावरती माझं नाव कोरायची फक्त अनुमती द्या. महाराज म्हणले, काय मागितलं? सोन्याचं कडे, सोन्याची तलवार नाही मागितली. मागून मागून काय? दगडावरती फक्त नाव कोराची अनुमती हा द्या महाराज. महाराजांनी दिली. आजही रायगडावरती गेल्यावरती त्या जगदीश्वराच्या मंदिराच्या पहिल्या पायरीवरती दगड आहे. त्या पायरीवरती एका इंजिनियरचं फार सुंदर असं वाक्य आहे. ते वाक्य असं आहे, सेवेचे ठायी तत्पर हिरोजी इंदुलकर. महाराजांनी विचारलं.